Solapur जिल्ह्यात मेफेड्रोन MD या अंमली पदार्थाच्या तस्करी विरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने पुण्याहून सोलापूरकडे येणाऱ्या वाहनातून 18 ग्रॅम मेफेड्रोन जप्त करत 8 जणांना अटक केली आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांना मेफेड्रोनच्या तस्करीबाबत माहिती मिळाली होती. त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना तपासाचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांना खात्रीशीर माहिती मिळाली की KA 05 MX 2942 क्रमांकाच्या वाहनातून 4 जण पुण्याहून सोलापूरकडे मेफेड्रोन घेऊन येत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाकणी पाटीजवळ सापळा रचला. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास संशयित वाहन दिसताच पोलिसांनी थांबण्याचा इशारा दिला. मात्र वाहन चालकाने पळण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करून सिमको ब्रिजवर वाहन थांबवले. झडती दरम्यान वाहनाच्या मागील डिक्कीतील स्पेअर व्हीलजवळ 18 ग्रॅम मेफेड्रोन सापडले. या प्रकरणी मोहसिन इस्माईल शेख वय 33 राहणार सोलापूर, याकूब अली बागवान वय 51 राहणार कलबुर्गी, मोहम्मद मतीन हाजी शेख वय 49 राहणार कलबुर्गी आणि बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान वय 37 राहणार कलबुर्गी यांना अटक करण्यात आली. तपासात आणखी 4 जण मुझफ्फर अब्दुल जब्बार शेख वय 31 राहणार सोलापूर, इरफान इस्माईल शेख वय 22 राहणार सोलापूर, मुबारक राजअहमद शेख वय 32 राहणार सोलापूर आणि असलम मोहम्मद युसुफ बागवान वय 45 राहणार सोलापूर यांचा सहभाग उघड झाला. हे सर्वजण सोलापूर शहर आणि जिल्ह्यात मेफेड्रोनची विक्री करत असल्याचे समोर आले आहे. सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 403/2025 अंतर्गत NDPS कायद्याच्या कलम 8 क, 22 ब, 29 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मेफेड्रोनचा स्रोत आणि निर्मिती स्थळाचा तपास सध्या सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर आणि पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, भीमगोंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, श्रीकांत गायकवाड आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an